नमस्कार, आज आपण मो मोदकाची आमटी करणार आहोत. या मोदकाच्या आम आमटीसाठी लागणारे साहित्य: सुक्कं खोबरं, तीळ भाजून घेतलेत, शेंगदाण्याचा कूट शेंगदाणे भाजून कूट करून घेतलेला आहे थोडासा. हे श मोदकाच्या साठी सारण लागतंय. ह्याच्यात मसाला वगैरे आपण टाकणार आहोत, कांदा लसूण मसाला टाकणार आहोत. आणि हे आमटीसाठी आमटीसाठी थोडं दोन कांदे भाजून घेतलेले, चार पाच पाकळ्या लसणाचे घेतलेले आहेत, पाच सहा तुकडे खोबऱ्याचे घेतलेले आहेत आणि हे आमटीसाठी लागणार आहेत. आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, हे आमटीसाठी लागणार आहेत. आणि त्यानंतर मोदक तयार करण्यासाठी ही डाळीचं पीठ चांगलं घट्ट मळून घेतलेलं आहे मी. आणि आता हे सारण डाळीच्या पिठात छोटे छोटे टिकल्या करून त्याच्यात मोदक तयार करायचे आहेत आपल्याला. सारणमध्ये मी थोडंसं हिंग, थोडंसं लसूण मसाला टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला, आणि थोडेसे चवीनुसार मीठ टाकलेले आणि ते थोडंसं बारीक करून घेणार आहे चांगलं. अशा पद्धतीने छान बारीक करायचं आहे मोदकासाठी मसाला. आमटीचा मसाला वाटायचा आहे, त्याच्यात थोडंसं बारीक करून घेते, मग पाणी टाकायचं आहे. असा आमटीचा मसाला होणार, त्याच्यात छानपैकी बारीक करून घ्यायचं एकदम. असं छानपैकी बारीक झालेला आहे आमटीचा मसाला. आता ह्या आमटीला फोडणी द्यायची आपल्याला. डाळीचे पीठ घेतले आपण, त्या डाळीच्या पिठामध्ये थोडेसे असे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे, असे छोटे छोटे गोळे करायचे. असे गोळे झाल्याच्या नंतर आपण ही लाटीनी लाटण्याने छोटे छोटे टिकल्या करून घ्यायचे, छोटे लाट असे छोटे लाटले नंतर हे आपलं जे मोदकाचं सारण आहे हे त्याच्यात थोडंसं असं भरून नंतर ही अशी डिझाईन दिसेल असं करायचं. असे मोदक छानपैकी करायचे आहेत आपल्याला. असे सगळे मोदक करून घ्यायचे.
असे मोदक तयार करून घेत घ्यायचे आपल्याला. असे सगळे मोदक झाल्याच्या नंतर अशा प्रकारे आपले हे मोदक सर्व बनून तयार झालेले आहेत. आता आमटी उकळली की त्याच्यामध्ये हे मोदक सोडायचे आणि एक उकळी येऊस तर राहून द्यायचे, म्हणजे आपले मोदक चांगले त्याच्यात चांगले हे होऊन निघतील, शिजून निघतील. जास्त शिजवायचे नाही, एकच उकळीपर्यंत शिजवायचे. आहे मी गॅस पेटवायचा. नंतर आता आमटीचं करायचं आहे. दोन चमचे तेल टाकायचं. दोन चमचे तेल टाकल्यावर थोड आपल्याला मोहरी टाकायची, थोडीशी राई, जिरे. जिऱ्यानंतर आपण जे मसाला वाटलेला आहे मिक्सरमधून काढलेला तो मसाला आपण तेलात परतणार आहोत चांगला. आपलं तेल छान गरम झालं होतं, थोडंसं छान भाजून घ्यायचं ते लालसर होतं आमटी. आणि त्याच्यात जो मी कांदा लसूण मसाला आणि हळद घेतलेली आहे ती टाकायची तेलामध्ये. चांगलं तेल सुटूस तर आपल्याला थोडंसं मंद आचेवर चांगलं भा करून घ्यायचंय, तळून घ्यायचंय मसाला. बाई बाजूला कसं तेल सुटलेलं आहे छोटं, जेणेकरून आमटीला तर्री येते मग. आणि जे वाटलेला मसाला आहे त्याच्यातलं थोडंसं धुवून मिक्सर पाणी टाकायचं. ते आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं याला आता आमटीला. अशा प्रकारे आमटी आपली तयार होणार.
छान उकळत आली आहे आणि साईडने कशी तर्री आलेली आहे. आता मोदक सगळे तयार झालेले आहेत आपले आणि आमटीमध्ये सोडायचे आहेत. अशी एक एक सोडून द्यायचे आहेत आमटीत, जेणेकरून ते आपले डाळीचं पीठ आहे ते चांगलं शिजून निघतं आणि छान लागतात मोदक. आपण हे मोदक सगळे सोडून झालेले आहेत. आता फक्त एक उकळी येऊस तर आपल्याला मस्त ते मोदक हे करायचे आहेत. पण अशी छान तर्री पण आलेली आहे, आमटी मस्त झालेली आहे. थोडंसं हलवून घ्यायची आमटीला, दिसायला पण छान दिसते. अशी मोदकाची आमटी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली मोदकाची आमटी तयार झालेली आहे, आपण खाऊ शकतो.